उठ ग पोरी, तू अशी खचू नको उठ. उठ ग पोरी, तू अशी खचू नको उठ. होऊ देऊ नको तुझ्या अब्रूची लूट. उठ ग पोरी, तू अशी खचू नको उठ. होऊ देऊ नको तुझ्या अब्रूची लूट. डोळ्यातून आता तू गाळू नको पाणी. डोळ्यातून आता तू गाळू नको पाणी. आहेस ग तू एक झलकारी राणी. डोळ्यातून आता गाळू नको पाणी. आहेस ग तू एक झलकारी राणी. कमरेला पदर गच्च असा खोचून, कमरेला पदर गच्च असा खोचून, टाक या नराधमांना तूच आता भोसकून, टाक या नराधमांना तूच आता भोसकून. ज्योतीची आता तू बन ज्वालामुखी, ज्योतीची आता तू बन ज्वालामुखी, कर भस्मसात अन्यायाला अशी बनू नको दुखी, कर भस्मसात अन्यायाला अशी बनू नको दुखी. ज्योतीची आता तू बन ज्वालामुखी, कर भस्मसात अन्यायाला अशी बनू नको दुखी. असो मुंबई की असो दिल्ली, असो मुंबई की असो दिल्ली, वावरू नको जगात तू बनून या बिल्ली, वावरू नको जगात बनून तू बिल्ली. वावर वावर या जगात बनून एक वाघीण, जप तुझं अस्तित्व. वावर या जगात बनून एक वाघीण, जप तुझं अस्तित्व. फोड अशी गगनचुंबी डरकाळी की हादरून टाक हे सारच विश्व, की हादरून टाक हे सारच विश्व. जागृतीचा अग्नी सदैव तेवत राहू दे, जागृतीचा अग्नी सदैव तेवत राहू दे. बाबांचा संदेश ध्यानीमनी राहू दे, बाबांचा संदेश ध्यानीमनी राहू दे. कारण शिक्षणरूपी वाघिणीचे दूध केले आहेस तू प्राशन. कारण शिक्षणरूपी वाघिणीचे दूध केले आहेस तू प्राशन. आणि तुडव पायंदळी हे अन्यायी शासन, तुडव पायंदळी हे अन्यायी शासन. जगापुढे स्वतःला कर्तृत्वाने तुझ्या कर तू सिद्ध. जगापुढे स्वतःला कर्तृत्वाने तुझ्या कर तू सिद्ध. आणि आचरणात असू दे भीम आणि बुद्ध, आणि आचरणात असू दे भीम आणि बुद्ध. उठ बघ, उठ अगं बघ, करत आहे सॅल्यूट दुनियास तुला सारी, करत आहे सॅल्यूट दुनियास तुला सारी. अशी ग तू आहेस एक सज्ज आणि सभ्य भारतीय नारी, भारतीय नारी, भारतीय नारी. अशा प्रकारे संपूर्ण भारतीय नारीवर आधारित ही माझी कविता आहे. निश्चितच आपल्याला जर याच्यातले शब्द आवडले असतील तर मला प्रतिक्रिया कळवाव्यात. आपल्या सर्वांच्या प्रतिक्रियांची माझ्या मनात त्यांचा आदर आहे. ही कविता आपण महिलांना प्रेरणादायी ठरणारी आहे. जगामध्ये वावरताना बाबासाहेबांचे आणि तथागत बुद्धांचे आणि सर्व महापुरुषांचे विचार घेऊन आपण जर वावरलोत तर कोणत्याही नराधमांना आपल्याकडं पाहण्याची, दुष्ट नजरेने पाहण्याची हिंमत, ताकद होणार नाही. असं आपण आपल्या स्वतःच्या अस्तित्वाला घडवावं. या माझ्या सर्व तरुणींना, सर्व सर्व महिला वर्गांना ही माझी भारतीय नारी ही कविता अर्पण करते. धन्यवाद.